आपलं हे 10 महिन्यापासून आंदोलन सुरू आहे मराठा समाजासाठी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आपण याची परवानगी सुरुवातीलाच घेतलेली, फक्त ज्या ज्यावेळेस आंदोलन उपोषण सोडले त्या त्यावेळेस ते स्थगित केलेले, पुन्हा सुरू केलेले. स्थगितचा नियम असा आहे, ते स्थगिती उठून पुन्हा सुरू करता येते. तसं आपण याच्या मागेही उपोषण सोडले होते, पुन्हा पुन्हा सुरू केलं. तसंच हे सुद्धा आहे. आपण हे आमरण उपोषण 4 जूनला करणार आहे, म्हणजे उद्या सकाळी 10 वाजता. स्थगित केलेले पुन्हा सुरू केले, याला परवानगीची गरज नाही. तरी पण प्रत्येक वेळेस उपोषण सुरू करताना आपण माहितीसाठी म्हणून परवानगीसाठी आणि संरक्षणासाठी त्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहे. तसं आपण पाठीमागच्या एक महिन्यात दिलेलं आहे, 15-20 दिवसात दिलेलं आहे इथून पाठीमाग. पण त्यांनी आता ती किती तारखेला दिलेलं आहे, 22/5ला दिलेलं आहे, म्हणजे आज 3 आहे, जवळपास 15-20 दिवस झाला आपण हे निवेदन दिलेलं आहे त्यांना परवानगीचं. परवानगीचं म्हणजे परवानगी 10 महिन्यापूर्वीच काढलेली, 29 ऑगस्टलाच, तरी स्थगित केलेलं पुन्हा पुन्हा माहिती आपण प्रत्येक उपोषणाला देतो, तशी यावेळी दिली. कधीच आपल्याला अडथळा आलेला नाही इथून मागं उपोषण करायला. आता उद्या तारीख ही 4, समजून घ्या, मी लय महत्वाचं सांगतो. 4 तारीख आहे उद्या, उद्या 10 वाजता आपण उपोषणाला बसणार. पोलीस प्रशासनाने शासनाच्या दबावातून, शासनाचा दबाव वरून आलाय, त्यांच्या दबावातून आपल्याला 3 तारखेला 6 वाजता, म्हणजे आता 7 वाजले, 6 वाजता परवानगी नाही म्हणतात तुम्हाला उपोषण करायला. उपोषणाला परवानगी नाही, त्याचं कारण काहीच नाही. इथून मागे स्थगिती केली, पुन्हा उपोषण केले, तेव्हा नाही अडचण आली यांना. आता कुठून अडचण आली यांना कशाची? मग यांना कारण दिलं त्यांनी आपल्याला, 6 तारखेपर्यंत आदर्श आचारसंहिता आणि कायद्याचं पालन केलं पाहिजे, फक्त हे एक कारण सांगितलंय. आणि आणखीन एक आणखीन निवेदनाचं दुसरं एक कारण, असं कारण दिलंय त्यांनी. आता मी त्यांना प्रश्न विचारला, तेच तुम्हालाही सांगतो, त्यांना प्रश्न विचारलाय, आचारसंहितेत आमरण उपोषण करता येत नाही किंवा आंदोलन करता येत नाही, तर अंबडला कडक आचारसंहितेत तशी समोर आंदोलन सुरू होतं, ते कसं काय होतं? त्यांना उत्तर देता नाही आलं, त्याच नाही देता आलं. आचारसंहितेचं आम्ही पालन करतो, 100% आम्ही पालन करतो. आचारसंहितेचं कायद्याचं सन्मान आम्ही करतो.
आम्ही तुम्हाला तसं निवेदन पण दिलेलं आहे आणि हे सलग आंदोलन चालू आहे. म्हणजे हे काय अचानक नाही सुरू झालं ना करायला, हे सलग सुरू आहे. त्याच्यामुळे सलग सुरू असणारं काही असलं तरी रोखता येत नाही. तरी त्यांनी आपल्याला समजपत्र दिलं. आता मला सांगा, तुम्ही 6 वाजता समजपत्र दिले, उद्याच्याला 4 तारीख आहे. मागं सभा आपल्या काही रोखल्या होत्या, त्यावेळेस 4-4 5-5 दिवस टाइम होता. आपले बांधव हायकोर्टात गेले, मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय दिला, आंदोलन सुरू झाले. मुंबईच्या वेळेस सुद्धा आपल्याला रोखलं, मान्य न्यायालयाने आपल्याला रोखलं नाही. त्यांनी सांगितलं तुम्हाला मुंबईत येऊ द्यावं लागेल. आपल्याला आमरण उपोषण करताना एक याचिका दाखल झाली होती करायचं नाही म्हणून, तिथं मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय दिला, तुम्ही आमरण उपोषण करायचं, त्यांचा अधिकारी लोकशाहीनं घटनेनं दिला, ते रोखता येणार नाही. हे न्यायालयानं झापिलं यांना. आता मला सांगा, 4 तारखेला आमरण उपोषण करायचंय, सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय, गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही. तुम्ही आम्हाला नोटीस कधी देताय? मी त्यांना विचारलं, तुम्ही जर 3-4 दिवसापूर्वी दिली असती तर आम्ही मान्य न्यायालयात गेलो असतो, तुम्ही आत्ता दिली, आता आम्ही न्यायालयात जातो जाणार का? रात्रीतून न्यायालय कसं न्याय देणार आम्हाला? उद्या सकाळी आम्हाला बसायचं. तुम्हाला आम्ही 22 तारखेला दिलेलं निवेदन आहे, निवेदन तसं 29ला म्हणजे 10 महिन्यापूर्वी दिलेलं आहे, द्यायची गरजच नाही, पण तरी दिलंय आम्ही. मग तुम्ही आम्हाला द्यायचंच होतं, खरंच ना करायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच ना करायचं ताबडतोब, तुम्ही तेव्हा नाही नाकारलं. आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला 6 वाजता, आत्ता रात्रीतून मान्य न्यायालय कुठं जात नाहीत, आम्ही जाता येत नाही, उद्या तुम्हाला होऊ द्यायचं नाही. याचा अर्थ असा डाव दिसतो त्यांचा, आचारसंहितेचे खोटे गुन्हे आपल्यावर दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाहीत, असा एक त्यांचा याच्यातला डाव. यांचं दुसरं कारण काय आहे की लोकसभेच्या निवडणूक आहे, निकाल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक 2-3 दिवस पुढे ढकलावं, 6 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडन उद्या ही आहे म्हणून. म्हणजे यांना 2 कामं ध्यानात ठेवा, काय करायचं, आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा आहे आणि खोटे गुन्हे दाखल करायचे. यांचा प्लॅन सांगतो मी, यांचा डावच यशस्वी होऊन देत नाही, तुम्ही काळजीच करू नका, यांचा ह्यो डाव आहे. दुसरा डाव काय, कायदा सुव्यवस्था बिघडायची का नाही ते निकाल होणार आहे आपोआप, त्यांच्या त्यांच्यातच होणार, ते झालं तरी त्यांच्या त्यांच्यात होणार, नाही झालं तरी त्यांच्या त्यांच्यातच भांडण होणार. ढकलेणार कोणावर, ते आपल्यावर, समजलं तुम्हाला, ते आपल्यावर ढकलेणार, यांनी कायदा सुव्यवस्था बिघडली आपण, म्हणजे आपलं घोर गरिबाचं करोडो लोकांचं आंदोलन असं चिरडायचं, हे डाव टाकलाय. हे 2 डाव आहे त्याच्यात. कोणी निवेदन दिलं फिवेदन दिलं ते डाव नाही, ते घेतलंय त्यांनी याच्यात.
पण तो डाव नाही. ते डावाबद्दल मी त्यांना सांगितलं. समजा आता आमच्या इकडच्या कोपऱ्याला दलित बांधव आहे, ते जर तिकडे उपोषणाला बसले, इकडचे मराठे म्हणू शकत नाहीत तुम्ही उठा म्हणून, कारण त्यांच्या अधिकारात हे सर भांडते. इकडच्या पाठीमागच्या कडीला धनगर बांधव आहे इकडच्या, तिकडे ते जर ते आंदोलनाला बसले तर मराठे म्हणू शकत नाहीत चला ते आंदोलन बंद करा, कारण तो त्यांचा अधिकार नाही उठू शकत. आपल्या इथंही आंदोलन उभं राहिले होते, आपण नाही म्हणलो उठवा. जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर एकामेकाच्या उठीत येत लगेच. मी सांगितलं त्यांना, मी उद्या त्याला निवेदन देतो, मोदी साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊ नये सरकारची, नाही घेणार का ते? मी त्यांना दुसरा प्रश्न केला, जालन्याच्या कलेक्टर ऑफिस समोर किंवा अंबडच्या तहसील समोर लोक आमरण उपोषणाला बसतात, अंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं आम्हाला यांच्यामुळे त्रास होतोय, हे जायला त्रास होतोय, गाड्याला त्रास होतोय, तर तुम्ही ते सगळे उठवणार का? किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकांना लय त्रास व्हायला लागला, हे कलेक्टर ऑफिस उचला आणि इथून अमरावतीला जाऊ द्या, आमच्या लोकांना लय त्रास व्हायला लागला, असं जमल का? याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. म्हणजे हे असले कारण. आता त्यांचा खरा डाव असा दिसतो सरकारचा, प्रशासनाला दोष देऊन उपयोगच नाही. सरकारचा असा डाव आहे, बरीच फोडाफोडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे. दुसरा, यांना काय करायचंय की हे निवडणुकीचं निकालाचं कायदा सुव्यवस्थेचं आपल्याला दाखवायचंय आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावर ढकलायचं, आपल्यावरच ही डाव या आपल्यावर ढकलायचे.
तर गृह मंत्रालयाकडून आंदोलन रोखण्यासाठी दबाव असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. निकालाच्या दिवशी आंदोलन होऊ नये यासाठी हा दबाव टाकला जातोय असं जरांगे पाटील म्हणतायत. तर 8 तारखेपर्यंत आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. आताची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. गोरगरिबांचं आंदोलन चिरडण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप जरांगेंनी केलेला आहे आणि निकालाच्या दिवशी म्हणजे उद्यापासून पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठीचं हे आंदोलन सुरू होणार होतं आंतरवाली सराटीमध्ये, मात्र आता ते आंदोलन काहीसं स्थगित करून 8 तारखेपासून पुन्हा एकदा सुरू होणार आहे.